Shri Swami Samarth. घड्याळ नेहमी या दिशेला लावा. बंद पडलेले घड्याळ घरात ठेवू नका, सुख शांती गायब होईल. घराच्या किंवा ऑफिसच्या भिंतीवर किंवा टेबलावर बंद पडलेले घड्याळ नसावे. जर बॅटरीवर चालणाऱ्या घड्याळाचा सेल डिस्चार्ज झाला असेल तर नवीन सेल टाकून तो ताबडतोब सुरू करा. वास्तुशास्त्रानुसार घर, ऑफिस किंवा व्यवसायाच्या ठिकाणी योग्य ठिकाणी घड्याळ ठेवणे हे प्रगतीचे आणि शुभाचे सूचक आहे. काळ सतत फिरत असतो, त्यामुळे चालते घड्याळ योग्य दिशेला लावले तर त्या घड्याळाचे पाहणाऱ्याचे नशीबही फिर फिरत राहते. घड्याळाच्या किंवा ऑफिसच्या भिंतीवर किंवा टेबलावर बंद पडलेले घड्याळ नसावे. जर बॅटरीवर चालणाऱ्या घड्याळाचा सेल डिस्चार्ज झाला असेल तर नवीन सेल टाकून तो ताबडतोब सुरू करा. घड्याळ काही कारणाने बंद पडले असेल किंवा तुटले फुटले असेल तर ते लवकर दुरुस्त करा, अन्यथा ते घड्याळ भंगारवाल्यांना विका. विशेष म्हणजे अनेकदा असे दिसून आले आहे की लोकांना त्यांच्या जुन्या घड्याळाबद्दल भावनिक ओढ असते किंवा घड्याळ चांगल्या आठवणीशी जोडले असते, त्यामुळे जे जुने घड्याळ घरातून काढून टाकावेसे वाटत नाही. पण ज्यांना जीवनात सतत प्रगती हवी आहे त्यांनी जीवनात बंद पडलेले घड्याळ कोणत्याही परिस्थितीत ठेवणे टा टाळावे. घड्याळ दक्षिण दिशेला लावू नये. मृत्यूचे देवता यमराज दक्षिण दिशेचा स्वामी मानला जातो, त्यामुळे दक्षिणेकडे तोंड करून घड्याळात वेळ पाहणे अशुभ मानले जाते. दक्षिण दिशेला घड्याळ कधीही लावू नये. या दिशेला घड्याळ ठेवल्याने घरातील सदस्यांच्या प्रगतीमध्ये बाधा येते आणि घरातील प्रमुखाच्या आरोग्यावर परिणाम होतो. घड्याळ दरवाजाच्या अगदी वर ठेवू नका. घड्याळ दारावर ठेवल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह येतो, ज्यामुळे अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. वास्तुशास्त्रानुसार भिंतीवर घड्याळ लावण्याची सर्वात शुभ दिशा पूर्व आणि उत्तर आहे, कारण पूर्व आणि उत्तर ही वाढीची दिशा मानली जाते. त्यामुळे घर किंवा ऑफिसमध्ये घड्याळ नेहमी उत्तर पूर्व आणि उत्तर दिशेच्या भिंतीवर लावावे. घड्याळ मागे पुढे करू नये. तसेच अनेक जण आपल्या घरच्या घड्याळाचे काटे काही मिनिटे मागे किंवा काही मिनिटे पुढे सरकतात. घड्याळाचे काटे नेहमी मिनिटांनी मागे फिरणाऱ्यांचा युक्तिवाद असा आहे की केल्याने ते लवकर घर सोडू शकतात, न विलंब लावता त्यांच्या ठिकाणी पोहोचू शकतात. घरातील घड्याळ वेळेच्या मागे जाणे मानले जात नाही, त्यामुळे घड्याळाची वेळ नेहमी बरोबर असली पाहिजे. वेळ पुढे किंवा मागे नसावी. योग्य वेळ वर्तमान जगायला शिकवते. कामाची क्षमता वाढवण्यासाठी आणि घरातील ऊर्जा संतुलित करण्यासाठी एक मधुर संगीताचे घड्याळ शुभ दिशेला लावावे. सुरेल संगीताचे घड्याळ लावल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि घड्याळाचा मधुर आवाज घरातील वातावरण प्रसन्न करते. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.